148 ठाणे शहर मतदारसंघात भाजपाचे संजय केळकर बहुमतांनी विजयी. 148 ठाणे शहर मतदारसंघात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी एकूण 8 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. ही निवडणूक 20 नोव्हेंबर 2024 रोजी पार पडली. निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. 148 ठाणे शहर मतदारसंघात एकूण 8 उमेदवार असले तरी खरी लढत ही भाजपाचे संजय केळकर, उबाठाचे राजन विचारे आणि मनसेचे अविनाश जाधव यांच्यात तिरंगी लढत होती. त्यात अविनाश जाधव यांना 42,592 मते मिळाली आहेत. राजन विचारे यांना 62,120 मते मिळाली आहेत. तर भाजपाचे संजय केळकर यांना सर्वाधिक 1,20,373 मते मिळाली असून या मतदारसंघात संजय केळकर यांच्या विजयाची हॅट्रिक झाली आहे. Bureau report, Janadesh.